Soyabean खरेदीच्या मुदतवाढीसाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवण्यात आलाय. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी याची माहिती दिली आहे. शेतकऱ्यांकडून मुदतवाढीची मागणी करण्यात आलेली होती, त्या अनुषंगानं आता केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आलाय. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी याची माहिती दिली आहे.
वीस हजार टनचं दोन दिवसामध्ये वीस हजार टनची खरेदी झाली आणि अजून बरीच खरेदी आहे. तर केंद्राकडे आपण प्रस्ताव पाठवला आहे, पण शेतकऱ्यांच्याकडे येणारा तूरडाळ ही सुद्धा तीन लाख टन ही तूरडाळ खरेदी खरेदी करण्याचं ठरलेलं आहे. त्याच्यानंतर चना आहे, चनाही खरेदी करावं लागेल, कांदा आहे, कांदाही खरेदी करावा लागेल आणि सतत हे कंटिन्यूस येत असतं. आपल्याकडे गोडाऊनची व्यवस्था सुद्धा मध्यंतरी कमी होती. आपण काही गोडाऊन भाड्यासंदर्भात मागणी केली, काही व्यवस्थाही आपण करतोय आणि आपण केंद्राकडे देखील ही मागणी केली की अजून आम्हाला मुदतवाढ मिळावी. केंद्राने तीन वेळा आपल्याला मुदतवाढ दिली, आता त्यांच्याकडे आपला प्रस्ताव गेलेला आहे.